नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात राष्ट्रबाण न्यूज आणि मी दीपक एंगल आपले सहर्ष स्वागत करतो. यवतमाळमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आली. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवावर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात हे धरणे आंदोलन होते. या आंदोलनामध्ये अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बांगलादेशमधील होणाऱ्या हिंदू बांधवावर अत्याचारासंदर्भात बांगलादेशातील पंतप्रधान मोहम्मद युनूस हेच जबाबदार आहेत आणि यांच्याचमुळे ही घटना घडत आहे आणि हिंदू बांधवावर अत्याचार होत आहे, म्हणून त्यांच्या प्रतिमेला शिवसैनिकांनी चपला आणि बुटाचा हार टाकला आणि त्याचा निषेध नोंदविला. त्यावेळी पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्रजी गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोरभाऊ इंगळे, जिल्हा युवा अध्यक्ष प्रवीण शिंदे, विकास पवार, बाळासाहेब नाईक आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
त्या अत्याचाराचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेकडून धरणे आंदोलन चालू आहे. काल या धरणे आंदोलनाची सुरुवात संभाजीनगरमध्ये विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांनी सुरू केली आणि ज्या पद्धतीनं 2 महिन्यापासून बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार होत आहे, जवळजवळ 2000 ठिकाणी हल्ला बांगलादेशमध्ये आतापर्यंत झाला. 69 मंदिराची नासधूस तोडफोड बांगलादेशमध्ये झाली. जवळपास 50,000 लोक या हल्ल्यात बाधित झालेले आहेत. ही जी बांगलादेशमध्ये परिस्थिती झाली ती जे आपल्या देशाचे सर्वेसर्वा आहे, जे हिंदूंचे रक्षक म्हणून म्हणतात, त्या नरेंद्र मोदी साहेबांना दिसत नाही का? हा सवाल शिवसेनेचा मोदींना आहे. कारण वंदनीय हिंदू हृदय सम्राट जेव्हा जेव्हा या देशात अन्याय अत्याचार होत होते त्यावेळेस पहिल्यांदा जर कोणी बोलत असेल तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलत होते. परंतु आपल्या शेजारच्या बांगलादेशात हिंदूंवर इतक्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत असेल आणि आपल्या देशाचे पंतप्रधान या सगळ्या गोष्टीत हस्तक्षेप जर करत नसेल तर या गोष्टीचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि त्या निषेध ठाकरे हे सातत्यानं बोलत असायचे, आपली भूमिका मांडत असायचे. त्याच भूमिकेला धरून जे आज हिंदूच्या नावावर त्या संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात मतं मागत आहेत, मताचा जोगवा मागत आहेत, ते लोक मूक घेऊन गप्प बसलेले आहे. त्यांचाही निषेध या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शिवसेनेचे सगळे पदाधिकारी करत आहोत. इस्कॉन सारख्या मानवतावादी संघटनेला दहशतवादी ठरवून इस्कॉन सारख्या संघटनेवर मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू आहे, त्यांच्यावर हल्ले होत आहे. याही हल्ल्याचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा या धरणे आंदोलनाचा एक मुख्य उद्देश आपण सगळ्यांनी समोर ठेवलेला आहे. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या बांगलादेशच्या हिंदू हल्ल्यावरचा निषेध आपण सगळेजण इथं करत आहोत. भविष्यातल्या या हल्ल्याच्या संदर्भात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तक्षेप जर नाही केला तर एक उग्र मोठ्या प्रमाणावर प्रधान सध्या जे उघडं वाहत आहेत मोहम्मद युनुस यांच्या फोटोला आपल्याला सगळ्यांना निषेध म्हणून जोडे मारायचं आंदोलन आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्यासाठी आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत. आपण इथे सगळेजण धरणे आंदोलनासाठी संपूर्ण जिल्ह्यातले पदाधिकारी इथे एकत्र आला, त्याबद्दल सर्वांची मी जिल्हा